ते अंजीरचं झाड तर तुम्ही पाहू शकता याला, आणि तो फक्त कुठेतरीच भेटतो गावी, मोस्टली गावीच भेटतो.
अंजीर.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला मग तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये मी थोडंसं शूट केलेलं तर ते तुम्ही पाहिलंच असेल. तर चला आज आहे आमचा परतीचा दिवस, म्हणजे पुन्हा आज आम्ही बदलापूरला रिटर्न जात आहोत. तर आता रेडी वगैरे झालेलो आहोत, तर म्हणून म्हणलं चला आता ब्लॉग स्टार्ट करूया, कारण की सकाळपासून चाललेलं यांचं पण कालचं थोडंसं शेतातलं राहिलेलं, मग ते लोक ते कंप्लीट करून आले आणि आमचं पण घरातलं सगळं चाललंच होतं. मग जेवण वगैरे झाली, तर आता पाहुणे वगैरे इथे असलं की कोणी ना कोणी सारखं येतच असतं. तर चला मग आता तुमच्यासोबत शेअर करते जी घराभोवतीची आपली बाग आहे, तर त्याच्यामध्ये काय काय अपडेट झालेले आहेत. यावेळेस खूप सगळं थोडंसं वेगवेगळं झालेलं आहे. तर मग म्हणलं चला जायच्या आधी ते तुमच्यासोबत शेअर करते आणि मग इथून पुढं आपला जो रिटर्नचा प्रवास आहे, जो परतीचा प्रवास आहे, तर तो पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुम्ही सगळ्यात पहिले पाहिलंच असेल हे जे झाडं आहेत पपईची, तर ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत.
पपई.
तर पपई आता थोड्याशा आम्ही काढलेल्या आहेत, अजून आता बऱ्याचशा आलेल्या आहेत.
हा, आम्ही एकच काढले, दोन नाही काढले.
हो, श्रियांशने हे काढले आणि पप्पांनी पण तीन चार काढल्या. हिला पण डोळा आला, हे बघा या साईडला.
हं, राहू दे ते.
तर इथे पण एक मोठी आहे. तर चला तुम्ही पाहतच असाल की खूप सगळ्या पपया पण आलेल्या आहेत, हो ना. आणि श्रियांश पण रेडी झालेला आहे.
अम्मा कुठे आहे डोळा?
आणि इकडे पण अजून दोन लहान लहान जी पपयाची झाडं आहेत ती पण आलेली आहे. हे मागचं थोडंसं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा वेल पाहू शकता, डोळे दाखवू श्रियांश बघा काय चाललंय.
मम्मा, मम्मा, हे झाडाची डोळे दाखव मला.
हे बघ, हे बघ तिथे येलो येलो झाली बघ, हे बघ, हे बघ इथे ही वाली येलो येलो झाली, दिसले का?
कुठे? हा.
हा, तर त्याला बोलतात डोळा आला, म्हणजे ती लवकर पिकते, समजलं? तशी काढून आणली ना आपण तर ती पिकून जाते.
काय?
ती ती वाली पपई, ती वाली, हा
डोळ्याची?
हो डोळ्याची. श्रियांशला तर खूप सगळे प्रश्न असतात, तिकडे आल्यापासून त्याची एवढ्या गडबड आणि गप्पा चालू आहेत ना, सगळ्यांना त्यांनी वेड लावले. आणि त्याच्यानंतर हा जो वेल पाहू शकता तुम्ही, तर तो त्या भोपळ्याचा आहे. कसला भोपळा बोलतात तो त्याला?
काशीबळ.
काशीफळ भोपळा. आणि तो फक्त कुठेतरीच भेटतो गावी, मोस्टली गावीच भेटतो. आणि त्याचा असाच वेल आलेला असतो, या त्याला काही जास्त कष्ट करावे नसतात आणि तो खूप टेस्टी लागतो. आता या आणि तो काय होतो असा वरतून दिसत नाही, खाली आलेला असतो ना आतमध्ये, तर तो आता शोधावा लागेल. ह्यावेळेस काय एवढा टाईम नव्हता, पाहू नेक्स्ट टाईम आल्यावरती आपण पाहूयात, कारण की त्याच्या मला पुऱ्या खूप आवडतात. काही लोक त्याला भोपळ घाऱ्या पण बोलतात. तर चला मग हे सगळे झाडं आहे, याला काही जास्त आलेले नाही आहेत, कारण की पाणीच पाण्याचाच अभाव आहे जरासा. काय हे बोलले तुम्ही?
काय?
गवार आहे गवार.
गवारीची. तर हे गवार आलेली तर ती पण सुकून गेली.
तिच्या बिया ठेवल्यात आईने.
बिया ठेवल्यात का? हा का, मला वाटलं सुकली आहे.
तर मम्मींनी त्याच्या बिया मग आता ह्या लावल्या की झाड येणार. तर हे मम्मींचं चालूच असतं, असं छोटं छोटं काही ना काही लावतात, म्हणजे कसं भागून जातं कधी आम्ही आलो तर आम्हाला. आणि त्याच्यानंतर हे सदाबहार असलेलं आपलं शेवग्याच्या शेंगांचं झाड.
पप्पा, पप्पा, ड्रेस लावायची का?
तर शेंगा आता ह्यावेळेस पूर्ण ते फुलांनी बहरले, ह्यावेळेस थोड्या कवळ्या आहेत. आता नेक्स्ट टाइम आलो तर होऊन जातील तोपर्यंत, है ना, तोपर्यंत चांगल्या जाड जाड होऊन जातील.
पप्पा,
आणि त्याच्यानंतर ह्या वाल्या शेंगा,
पप्पा, ड्रेस लावायची का?
घेवडा
मला पण
घेवड्याच्या शेंगा, तर घेवड्याच्या
नाही,
पाहिजे, मला पण.
शेंगांचा वेल पण छान आला. द्या ना त्याच्या हातामध्ये, जा तू
तिकडून आणजा परत, आणजा परत,
आ नाही
घेऊन ये अजून, तू घेऊन ये ना
घेऊन ये ना.
नाही, लोणचं पाहिजे.
श्रियांश,
धर एक घे,
नाही, सगळे पाहिजे.
सगळे पाहिजे.
मला ठेवायचे ते
नाही, सगळे पाहिजे.
आणि हे हे तसलं फुलांचं झाड आहे चाफ्याचं, तर त्याचं हे नाही आहे.
चाफ्याच. नाही ना,
आणि त्याच्यानंतर इथे आहे कढीपत्ता, थोडं सुकलंय ना हवे. आणि हे कशाचं झाड आहे श्रियांश सांगेल, हे कशाचं झाड आहे?
लिंबूचा.
लिंबूचं कोणतं आहे?
<laughs>
हे लिंबूचं आहे. हे आहे ते अंजीरचं झाड. तर तुम्ही पाहू शकता याला छोटे छोटे अंजीर आहे.
अंजीर
तोडू नका, तोडू नको, ते पिकल्यावरती गोड लागतं, ते पिकल्यावरती.
का? आणि त्याची भाजी बनवायची.
भाजी नाही, हे असंच फ्रूट म्हणून खायचं असतं अंजीर. काय इथे पण इथे तर तीन तीन आहे.
अंजीर त्याचं
हो, त्याचं साल पण छान लागतं. आणि ते पिकलं ना पूर्ण असं लाल लाल होतं, मग ते खायचं असतं.
खाऊन बघू.
आणि आता हे सांगेल, हे श्रियांच्या ओळखीचं आहे ना,
हा, लिंबू.
लिंबूचं झाड आहे. लिंबू कुठे दाखव, तू काल एक तोडलेला ना आतमध्ये, जा एखादा शोधून तोडून दाखव आम्हाला.
त्याच्या आतमध्ये.
टोचल त्याला हाताला, नको रे.
तो चला बघ पटकन, कोणाला पहिले सापडतोय ते पाहूया. त्याला फुलं पण आलेली आहेत. आणि कालच श्रियांशने एक लिंबू तोडलेलं ना.
त्यानंतर इथे घराच्या पुढे आहेत ते म्हणजे पेरूचं झाड, त्याच्यानंतर नारळाची झाड वगैरे आहेत, त्याच्यानंतर आंब्याचं झाड आहे, मग पुन्हा नारळाचं. आणि साईडने तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. मग जी थोडीशी झाडं आहेत तर ती आहे सफरचंदाचं वगैरे, जास्वंदाचं वगैरे फुलांची लागतात. आणि त्यानंतर जो साईडचा थोडासा भाग आहे त्याच्यामध्ये पण झाडं लावलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये महत्त्वाचं आलं आहे ते म्हणजे मोहळ, जे मधमाशीचं पोळ असतं तर ते बसलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मधमाशीचं जे पोळ आहे तर ते बसलेलं आहे. ते काय अजून आम्ही काढलं नाही, कारण की ते काढून मग त्याच्यामधला मध वगैरे येईल. तर तुम्ही पाहू शकता जवळून, तर ते अशा प्रकारे बसलेलं आहे. आणि गावी मोस्टली हे पाहायला भेटतंच मधमाशीचं पोळं वगैरे. आणि मग ही जी साईडला घराच्या भोवती छोटी छोटीशी जी झाडं आहेत तर ती आहेत. तर असं आहे घराच्या आजूबाजूचा आमचा परिसर. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. तरी आता ऊन वगैरे पडतंय तर त्याच्यामध्ये थोडंसं, आणि हे जे तुळशीचं वृंदावन आहे तर त्या साईडला ही जी छोटी छोटीशी जी झाडं आहेत तर ती मम्मींनी लावलेली आहेत. फुलझाडं वगैरे बरं पडतं.
हम्म, चलो काय तो तो.
गे बाई गे बाई.
हीच गाडी नेऊ आपण आपल्याला.
हम्म ह्याच्यावर तुला व्यवस्थित चढायला येते.
त्याच्यावर ए, तुला ही बॅग मागे लावा लागेल.
आणि आता झालेली आहे आमची निघण्याची वेळ. तर परतीचा प्रवास जो आहे तर तो इथून स्टार्ट होत आहे. तर तो कसा होतोय, काय होतोय, तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
One hour later.
कोण काय आलंय? दौंड आलंय. कोण येणार आहे आता?
शौर्य आणि वीरू
ये तू हॅपी आहे का मग?
आणि त्यांची माऊ.
हम्म त्यांची माऊ नाही, आपली माऊ, तुझी माऊ, त्यांची मम्मा.
हा. ते जाऊ नये का?
हम्म
त्यांचं घर कुठे आहे?
घर तिकडं.
कुठं आगे?
Three hours later.
So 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 finally घरी पोहोचलेलो आहोत, ते म्हणजे बदलापूरला. तर येतानाची journey तुमच्यासोबत जास्त काही शेअर नाही केली, कारण की येताना आम्ही आलो तर ते इंद्रायणी गाडीने, जी की मला पर्सनली बिलकुल आवडत नाही, कारण की त्याच्यामध्ये बसूनच यावं लागतं आणि त्याचे सीट्स पण यांना एवढे कम्फर्टेबल नाही आहेत. तर मग त्याच्यामुळे तर पुण्यापर्यंत तर म्हणजे करू शकते मी प्रवास असा, परंतु तिथून पुढे तर पूर्ण कॅपॅसिटी संपलेली असते, कारण की त्याच्यामध्ये बसून यायचा आणि ट्रेनने प्रवास करायचा तो पण बसून, जो की मला पर्सनली बिलकुल आवडत नाही. ट्रेनमध्ये प्रवास म्हणजे कसं झोपून मस्त आरामशीर पाहिजे असो. त्याच्यामध्ये स्लिपिंगचं हे नाही आहे, फक्त जे बसण्याचे सीट्स असतात तर ते असतात. तर मग त्याच्यामुळे तर चला तरी यावेळेस आम्ही तीन सीट बुक केलेले, कारण की मग श्रेयांशला एवढा वेळ मांडीवरती घेऊन कम्फर्टेबल नाही वाटत, तर मग त्याच्यामुळे. तर चला मग फायनली घरी पोचलेलो आहोत. तर प्रोग्रामचं थोडंसं मग ते कॅन्सल झाल्यामुळे थोडासा इश्यू झाला आणि असो मग आम्हाला सुतक वगैरेच होतं, तर मग त्याच्यामुळे कुठे बाहेर पण नाही गेलो. कसं काहींना म्हणजे नाही का सगळ्यांनाच कम्फर्टेबल नसतं सुतकामध्ये कोणी घरी आलेलं, किंवा मग आमच्या पण घरी कोणी येताना मग तेच पाणी नाही प्यायचं, आमच्याकडचं जेवण नाही करायचं, तर असं बऱ्याच जणांचं असतं. तर चला असं मग फायनली आता घरी आलेलो आहोत. तर पावणे दहापर्यंत आम्ही घरी पोहोचत असतो या गाडीने. तर चला मग आता दहा वाजता पाणी वगैरे येईल, थोडंसं फ्रेश वगैरे होतं, थोडंसं खातो.
बोला की.
तर हे बोलले की पहिले घरी जाऊ, मग हे थोडंसं काहीतरी घेऊन येतील पाल पार्सल म्हणून, आणि मग थोडंसं जे काही आहे तर ते खाऊ आम्ही.
हा हा, मग पुण्यात टाकावं लागेल, पुण्यात सेटिंग करावं लागेल.
तर चला मग असो.
वेटिंग किती दाखवते?
त्याच्यानंतर मग पाणी वगैरे भरून थोडंसं रेडी वगैरे होऊन मग पुन्हा मला जायचं आहे डान्स प्रॅक्टिससाठी.
बहात्तर नाही बोलतो ते जड.
आमच्या साडेदहा वाजता डान्स प्रॅक्टिस आहे, जे सोसायटीमधला ग्रुप आहे आमचा त्याच्यासोबत.
पुण्यात एवढं कोण नाही, महावीरच्या ओळखीचं असलं तिथं पुणे जी आर पी कोण तरी.
तर मग ते सगळं शेअर केलं तुमच्यासोबत.
नेक्स्ट येणाऱ्या ब्लॉगमध्ये ते सगळं असेलच. तर काही शॉपिंग वगैरेमध्ये कॉस्ट्युम्स वगैरे आम्हाला सिलेक्ट वगैरे करायचे आहे त्याची. तर चला, ही होती गावावरून येतानाची थोडीशी journey. तर मध्येच मग दौंडमध्ये गाडी थांबलेली, तर तेव्हा बहीण भेटली, ते पण मी एवढं काय शूट नाही करता आलं मला, कारण की पाच दहा मिनटंच गाडी थांबते, मग तेवढ्या वेळात त्या त्यांच्यासोबत बोलून भेटून घेतलं, मग ते काय तुमच्यासोबत शेअर नाही केलं. तर चला, असं अशी होती ही journey, असा होता गावाकडचा थोडासा जो आम्ही वेळ घालवला तो, आणि तुमच्यासोबत आजच्या ब्लॉगमध्ये शेअर केलं की निघतानीच शेअर केलं की आजूबाजूचा जो परिसर आहे तो घराच्या आजूबाजूचा जी बाग आहे, परस बाग म्हणतात, तर ती कशी आहे काय ते पण तुमच्यासोबत शेअर केलं. ती कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.